कल्याण डोंबिवली महापालिकेत लाचखोरीचा स्फोट झालाय. एकाच दिवशी तीन वरिष्ठ अधिकारी एसीबीच्या सापळ्यात अडकले. महापालिकेच्या वर्तुळात एकच खळबळ उडाले. जल आणि मलनिस्सारण विभागाचे उपअभियंता रवींद्र आहिरे, मुख्य स्वच्छता अधिकारी वसंत देगलूरकर आणि प्रभारी स्वच्छता अधिकारी सुदर्शन जाधव हे तिघेही लाच घेताना रंगेहात पकडले गेले. रवींद्र आहिरे याने एका विकासकाला एनओसी देण्यासाठी 40,000 रुपयांची लाच मागितली. तक्रारदार विकासकाने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केल्यानंतर एसीबीने सापळा रचत रवींद्र आहिरेला लाच घेताना अटक केली आहे. या कारवाईच्या काही तासातच दुसऱ्या घटनेत वसंत देगलूरकर आणि सुदर्शन जाधव यांनी घनकचरा विभागातील आजारी कर्मचाऱ्याला पुन्हा कामावर घेण्यासाठी 20,000 रुपयांची लाच मागितली. ही रक्कम स्वीकारताना त्यांनाही एसीबीने पकडले आहे. या तिहेरी कारवाईने केडीएमसीमधील भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा चेहरा पुन्हा उघडकीस आलाय. एकूणच महापालिकेत भ्रष्टाचाराचं जाळं किती खोलवर पसरलंय हे पुन्हा एकदा समोर आलंय. महत्वाचं म्हणजे आतापर्यंत केडीएमसीमधील 47 अधिकारी आणि कर्मचारी लाच घेताना एसीबीच्या हाती लागले. ही आकडेवारी पाहता केडीएमसीच्या यंत्रणेतील पारदर्शकतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. सामान्य नागरिक कार्यालयाबाहेर तासनतास थांबतो, अर्जासाठी चकरा मारतो, पण काम मात्र लाच दिल्याशिवाय होत नाही. हीच ती काळी वास्तवता. अशा परिस्थितीत केडीएमसीमध्ये सडलेल्या व्यवस्थेची साफसफाई कधी आणि कशी होणार आणि या भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करून नागरिकांचा विश्वास पुन्हा कसा मिळवणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. The police news bureau, Kalyan Dombivli.